आमची तिसरी पिढी शंकरराव चव्हाण साहेबापासनं, अशोकराव चव्हाण साहेबांनी भाभेजीपासनं ते आज माझ्यापर्यंत आम्ही जितकी लोकांची सेवा केली आहे, त्यांनी सुद्धा त्यांच्या मतदान स्वरूपी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिलं. त्यामुळे अतिशय पहिले आभार मानते की आपण सर्वांनी आमच्या कुटुंबावर हा विश्वास दाखवलेला आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार. पण तसंच आज हा भव्य दिव्य रोजगार मेळाव्यासाठी आम्ही खूप सगळे चांगले गोष्टी नियोजित केलेले आहे. रजिस्ट्रेशन डेस्क असेल, मेडिकल सर्व्हिसेस असतील किंवा आपल्याला भोजनाची सुद्धा सोय असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार केलेला आहे. आणि आज दिवसभर असे वेगळे वेगळे रोजगारचे आपल्याला इंटरव्ह्यूज देता येतील. इंटरव्ह्यूज दिल्यानंतर आपल्याला चार किमान कुठले असे कंपनीज आहेत जिथे आपण इंटरव्ह्यू देऊ शकतो. आपल्यासोबत एक मॅप सुद्धा दिलेला आहे आणि आपल्याला कळणार कुठल्या बूथमध्ये कुठली कंपनी तिकडे स्थानिक आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे जाऊन त्यांचे इंटरव्ह्यूज देऊ शकतात. आणि तसंच इंटरव्ह्यू दिल्यानंतर आपल्याला तिकडच्या तिकडेच ऑफर लेटर सुद्धा भेटणार आहे. म्हणजे आजच्या आज आपलं रोजगार आपल्या हातात असणार आहे. मला अतिशय आनंद होतोय की मोठ्या संख्यात इकडे खूप तरुण आलेले आहेत, त्यांना ही संधी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपल्या सर्वांचे इकडे व्यासपीठावर बसलेले सगळ्यांचे मी आभार मानते, खूप धन्यवाद करते, मनापासून आभार मानते की आपण सर्वांनी वेळातला वेळ काढून या रोजगार मेळाव्यासाठी आपण आलात, त्याच्याबद्दल आभार मानते. मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.